ए, चल पाणीपुरी लाव.
दादा, आलू संपले बघा, आवरावरी करून घरीच निघा लागलो.
ए, चल ते आलू फेक तिकडं, ते पाणी भरून पटकन म्हणून पाणीपुरी.
ए, कुठलं आहे? युपीचं आहे का बिहारचं आहे?
इथलाच आहे भाऊ, महाराष्ट्राचा.
तेच म्हणलं मी, हे पाणीपुरी एवढी पानचट कसं काय? मराठी लोकांचं काम नाहीये, युपी बिहारच्या लोकांनी करायला पाहिजे. ए, काय आता किती हात बुडवतो, जाऊन बसतो का आता?
ए, एवढं तिखट बनवतो का उपटे?
हो दादा, शिव्या नका देऊ ना राव.
ए, तुला माहिती आहे का मी कोण आहे? अरे झिंगूर, हे गाडा बिडा ना तो असा रस्त्यावर फेकून देईन. हा, समजलं का तुला?
ए, हात कसं काय लावला त्याला तू?
गप! इथं मराठी माणूस कष्टाने मेहनतीनं पुढे जातो तर नाही, कशाला जाऊ द्यायचं ना त्याला वर? आपण मराठी माणसांनीच खेचा त्याला खाली. एवढं लक्षात असू द्या, हे छत्रपती शिवरायांचं महाराष्ट्र आहे. इथं मराठी माणसावर अत्याचार सहन केला जाणार नाही, कारण इथं चौका चौकात तुमचा बाप उभा आहे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.